नमस्कार, Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि खूप असा मस्त व्हिडिओ आहे, तर कुठेही स्किप करू नका. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे आपण जे आपले घरातले देव असतात त्यांना कसं स्वच्छ करायचं हे बघणार आहे. कारण काय होतं, आपल्या घरामध्ये धूळ माती असते आणि आपण देवापुढे दिवा लावतो, अगरबत्ती लावतो आणि ते थोडंसं त्याची कोजळी वगैरे देवावरती मूर्ती वाजतात आपली, त्या मूर्तीवर बसते आणि ती मूर्तींचा रंग थोडासा असा नाही का काळपट होतो. आणि कधी कधी आपण हळदी कुंकू लावतो मूर्तींना आणि त्यामुळं काय होतं, ज्या कोरीव काम असतं त्यामध्ये पण ते बसतं, अडकतं आणि त्यामुळे मग मूर्ती अशी थोडीशी चमक दिसत नाही त्यांना. आणि मग कसं मूर्ती अशा चमकदार फ्रेश दिसल्या ना तर आपल्याला पण ते देवघरामध्ये कसं बघितलं का असं फ्रेश वाटतं. तर त्यासाठी आपल्याला एकदम अशा एकदम चमचम करणाऱ्या अशा मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तर त्या कशा पद्धतीनं त्यांना धुवायचं ते बघणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आपल्या मूर्ती, देवाच्या मूर्ती ज्या आहेत त्यांना चांगलं चमचम स्वच्छ करण्यासाठी दही घेतलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे दह्यामध्ये पिळून आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि अशा मस्तपैकी ह्या बघा सर्व मूर्तींना दही त्याचं लेपन लावायचं आहे आणि लेपन लावून त्यांना असं 5 मिनटं त्या पात्रामध्ये ठेवायचं आहे. आणि नंतर 5 मिनिटानंतर काय करायचं आहे की एक एक मूर्ती घेऊन अशी चांगली व्यवस्थित चोळू चोळू घ्यायची आहे आपल्याला हातांनी बोटांनी व्यवस्थित, की त्यामुळं काय होईल, त्या मूर्ती ज्या आहेत ना एकदम चांगल्या स्वच्छ निघतील. आणि मीठ कसं खरबुडं असतं त्यामुळं काय होतं, चांगलं रगडलं जातं आणि मूर्ती पण अशी मस्त निघती. आणि दह्यामुळं काय होतं, त्याला चमक येते, चकाकी येते लिंबामुळं, दहीमुळं. आणि थोडंसं तेलकट होतात त्या मूर्ती, पण नंतर आपण त्याला स्वच्छ कापडाने 2-3 पाण्यात धुवून कापडाने पुसून घेतल्या का अजून मस्त होतात. आणि हे बघा, हे जे लिंब आहे ना, ह्या लिंबाने चांगले चोळू चोळू घ्यायचे, म्हणजे कुठं काळपटपणा असेल तर तो निघून जाईल, किंवा कुंकवाचं असं अडकलेलं असतं ना फटीमध्ये त्या कोरीव डिझाईनमध्ये, तर ते पण निघून जाईल. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने सगळ्या मूर्त्या चांगल्या चोळून धुत आहेत. आणि आजची जे देवपूजा आहे देवाचं, तर ते तुमचे दाजी करत आहे आणि त्यांना मी सांगत आहे तुम्ही असं नाही असं करा, कारण मी त्यांना सांगितलं जर घरातले जे मोठे असतात करते धरते, जर त्यांनी देवपूजा केली तर त्याचं फळ सगळ्या घरादाराला मिळतं, तर तुम्हीच करा. आणि हे तुमच्या दाजीला थोडंसं पार पटलं आणि मग ते देवपूजा करायला लागले. आणि नेमकं नवीन देवघर घेतलेलं होतं, तर बघा आपलं देवघर कसं आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हटलं आज देवघर घेतलेलं आहे आणि पहिला दिवस आहे, तर म्हटलं पहिल्यांदा देवघरात पूजा तुम्हीच करा, तुम्ही स्वच्छ देवांना शास्त्रोक्त पद्धतीने धुवा.
आणि देवघरामध्ये त्यांची स्थापना करा. तर बघा ह्या पद्धतीने तुमचे दाजी ना मग ते तयार झाले आहेत आणि मस्तपैकी खूप असा आनंद आणि प्रसन्न मनाने देवपूजा करत आहे. अगोदर देवांना दहीनी वगैरे असं नाही का चांगलं मस्तपैकी स्वच्छ करून घेत आहे. हे जे तुमचे दाजी आहे ना, जेव्हा देवपूजा करत होते ना, मी व्हिडिओ शूटिंग चालू करत होते, तर घरामध्ये खूप अशी नाही का अशी सकारात्मक एनर्जी येत होती आणि इतकं आनंदी, इतकं उत्साह वाटत होता का विचारूच नका. आणि दाजीसुद्धा आहे ना खूप असं मन लावून पहिल्यांदा ते अशी देवपूजा ते करायचे, पण एवढं नाही का ह्या पद्धतीनं नव्हते करत. आपली एक साधी देवपूजा करायचे, पाणी घ्यायचे, देव धुवायचे आणि हळदी कुंकू लावून आपलं देवाऱ्यामध्ये ठेवून द्यायचे. पण आज त्यांनी खूप मन लावून अशी मस्त देवपूजा केलेली आहे. आणि म्हणजे असं नाही का थोडंसं का होईना ते देवा धर्माच्या वळालेत, त्याचा पण मला खूप आनंद झालेला आहे. चला तर कुणातरी आपण एखाद्या व्यक्तीला धार्मिक गोष्टीकडे वळवतो याचा पण आपल्याला आनंद व्हायला हवा आहे. आणि हे बघा आता दह्याने वगैरे लिंबाने चांगलं चोळून झालेलं आहे, मूर्ती वगैरे सगळं स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता 2-3 पाण्यामध्ये काय करणार आहे दाजी, मस्तपैकी मूर्तींना धुवून घेत आहेत. सगळी एक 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 करून चांगल्या मूर्ती चोळून वगैरे चांगल्या स्वच्छ ताज्या पाण्याने, सगळं ताज्या पाण्यातच करत आहे, धुवून घेत आहे आणि ताटामध्ये सगळ्या मूर्त्या ठेवत आहे देवाच्या. आता आणि माझ्याकडे जास्त देव नाही आहे, थोडेच देव आहे, कारण मी जास्त देव ठेवले नाही आहे. आणि आहे इतकेच देव आहे, टाकं पण नाही आहेत माझ्याकडं. आमचे टाकं जे आहेत ते गावाकडं आहे. आणि आता देवपूजा करून झाली आणि मस्त देवांना आहे ना स्वच्छ नवं वस्त्र घेतलं होतं मी आणि त्या नव्या वस्त्राने का एक एक मूर्ती आहे ना अशी चांगली कोरडी करत आहे. की कोरडी केल्यामुळं काय होतं की अजून त्यांना चमक येते. आणि सर्व मूर्तींना हळदी कुंकू लावलेलं आहे दाजींनी बघा. आणि बघा किती अशा सुंदर मूर्ती दिसत आहे, आपले देव दिसत आहे. आणि यांना व्यवस्थित आता शास्त्रोक्त पद्धतीने ह्या नवीन देवघरामध्ये तुमचे दाजींनी त्यांच्या हाताने मांडलेलं आहे. तर बघा ह्या अशा पद्धतीनं अगरबत्ती आणि नंतर त्याला थोडीशी मस्त पुढे रांगोळी पण काढलेली आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने. आणि हे जे मोर पीस आहे ना गावाकडून आणले होते, आईच्या इकडं खूप असे मोरं असतात ना शेतामध्ये, तर तिथून हे मोर पीस आणलेले आणि खूप असे मस्त देवाला लावले. स्वामी समर्थांची आपली जपमाळ पण आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीने आता आपली खूप अशी मस्त देवपूजा झालेली आहे. आणि हे सगळे देव कसे मांडायचे काय करायचे सर्व मी दाजींना सांगितलं. एकदा सांगितलं का त्यांच्या कायम लक्षात राहील आणि ते आता नेहमी पूजा अशीच करत जातील मग त्यांच्या हाताने. आणि तुम्हाला पण कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.